की ती खूप इंडिपेंडंट मुलगी आहे आणि बिझनेस वुमन आहे. ओके, आता आपण प्रोमो बराच वेळ झाला, आता शूट म्हणजे डिले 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 होत, म्हणजे माझी एंट्री पण ॲक्च्युली तशीच आणि अजून एका सिरियलमध्ये मी तशीच हिरोला भेट. साड्या तर हा माझा वीकनेसच आहे असं म्हणायला हरकत नाही.
हाय, नमस्कार. मी सागरिका सावंत आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. तर आज आपण आलोय तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या सेटवर आणि खास पाहुणी कलाकार आता आपल्यासोबत आहे, एक छान अभिनेत्री आपल्यासोबत आहे. हॅलो रेवती, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत. बरं, मालिकेचा पहिला प्रोमो आउट झाला आणि त्याचवेळी आम्ही सगळे म्हणायला लागलो की आत्ता कुठे सई देवांशच्या आयुष्यात सगळं व्यवस्थित सुरू होतं आणि अचानक एका शमिकाची एंट्री झाली आहे. तर ही शमिका नेमकी कोण आहे, ती का आली आहे, ते आम्हाला थोडं जाणून घ्यायला आवडेल.
शमिका इथे का आली आहे यासाठी तर ऑफकोर्स तुम्हाला सिरियलच बघावी लागेल. मी फार ट्रॅक मी सांगणार नाही की काय आहे, पण मी शमिकाबद्दल सांगेन की ती खूप इंडिपेंडंट मुलगी आहे आणि बिझनेस वुमन आहे. तिला मग पुढे आता गोष्टी कशा उलगडत जातात त्यासाठी तर ऑफकोर्स सिरियल्स बघावी लागेल. बट हो, म्हणजे खूप इंडिपेंडंट, छान, व्हेरी स्ट्रॉंग कॅरेक्टर आणि खरंच म्हणजे मला असंच काहीतरी एक छान कॅरेक्टर करायचं होतं. So finally yes.
आणि मालिकेचा प्रोमो ना खूप छान शूट झाला आहे आणि खूप छान झाला आहे, तर तो त्या रिलेटेड एखादा किस्सा शेअर करायला आवडेल का तुला?
<laughs> अगं सो जेव्हा मी प्रोमो शूट केला त्या दिवशी खरं तर मी सकाळपासून आले होते आणि मी इतकी थकले होते. एका पॉईंटनंतर असं झालेलं की ओके, आता आपण प्रोमो बराच वेळ झाला, आता शूट म्हणजे डिले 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 होत फायनली आम्हाला पण इतका परफेक्ट लाईट आम्हाला I think त्या प्रोमोसाठी मिळाला. आणि असं असं म्हणायला हरकत नाही की आम्ही संध्याकाळपर्यंत थांबलो की तो प्रोमो शूट व्हायला तो छान लाईट मिळायला हवा आणि तो परफेक्ट शॉट. आणि मी पहिल्यांदाच काम करत होते देवांश आणि सई दोघांबरोबरही, त्यामुळे आणि डिरेक्टरसुद्धा. सो तशी माझ्यासाठी नवीन टीम आहे, पण सगळ्यांनीच मला असं खूप कम्फर्टेबल फील करवलं. सो तसं मला खूप लेफ्ट आउट फील झालं नाही त्या दिवशी.
आणि असे सीन ना आपण आता बऱ्याचदा म्हणजे मूव्हीजमध्ये किंवा बऱ्याच मालिकांमध्ये आपण बघत असतो. तू असं कधी इमॅजिन केलं होतंस की बाबा मला हा सीन कधीतरी करायला मिळेल, म्हणजे जसं की देवांश तिला पकडतो वगैरे त्या टाईपमध्ये?
ॲक्च्युली खरं सांगायचं तर असा सेम म्हणजे not same intro, पण हां, म्हणजे मी आधी केलेला आहे. म्हणजे माझी एंट्री पण ॲक्च्युली तशीच आणि अजून एका सिरियलमध्ये मी तशीच हिरोला भेटते. सो मला पण ॲक्च्युली हसू आलं त्या दिवशी की अच्छा, मी सगळ्या हिरोजना अशीच भेटणार आहे का? So it was a little funny, yes.
या सेटवरची बरीचशी जी मंडळी आहेत ना, म्हणजे सगळी जण म्हणतात की सगळी मंडळी गुळाची ढेप आहेत आणि अंजली म्हणजे या मालिकेतली जी विलन आहे ती जानकीताईंना पुकी म्हणते. तुलाही सगळी मंडळी कशी वाटतात आणि ह्या सगळ्या मंडळींबरोबर तुझा पहिला दिवस कसा होता शूटचा?
खरं सांगायचं तर मी यांना अजून तर तितकीशी भेटले नाही. मी फक्त लुक टेस्टला आले होते तेव्हा सगळे रूममध्ये येऊन जाऊन होते, पण त्यांचे सीन चालू असल्यामुळे फार इंटरॅक्शन झालं नाही. पण हां, बेसिक इंटरॅक्शनमध्ये सगळेच मला छान वाटले आणि I am very excited की आता पुढे अजून काय काय मला त्यांच्यासोबत शूट करायला मिळणार आहे आणि कसे कसे सीन्स आमचे येणार आहेत. Because आत्ता सध्या तरी माझं काम I think Devansh बरोबर जास्त असेल आणि सीनसुद्धा मी देवांश आणि सई बरोबरच केला आहे अजून, त्यामुळे बाकीच्यांशी माझं इतकंसं इंटरॅक्शन झालं नाही. But let's hope for the future.
अगोदरची मालिका आणि अगोदरचा सेट किती मिस करतेस आणि मे बी त्या मालिकेत पण तू छान साडीत होतीस, इथे पण छान साडीत आहेस, तर ह्या सगळ्या गोष्टींचं किती तू मिस करतेस आणि तुलाही किती आवडतं?
साड्या तर हा माझा वीकनेसच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि खरंच म्हणजे लुक टेस्टमध्ये त्यांनी इतकं छान ते लुक डिझाईन केलं आणि खूप ऑब्व्हियसली मेहनत घेतली की कसे हेअर असतील, कसं मेकअप असेल, कसं काय. तर या कॅरेक्टरची पण ती एक मजा आहे. आणि ऑफकोर्स जुना सेट वगैरे ते सगळ्या गोष्टी आपण मिस करतोच. पण I am excited की आता मी नवीन सेटवर येऊन इथे कसे बॉन्ड्स क्रिएट करते. I think त्याच्यासाठी I will be excited.
अरे वा, खूप छान. बरं, या मालिकेमधली जी सगळी मंडळी आहेत ना, त्यांना तुला एका शब्दात डिस्क्राईब करायचं आहे, तर मी सांगते तुला. सगळ्यात पहिले मालिकेचे director.
I think very calm. <laughs>
Devansh.
Devansh very energetic.
Sai.
Very sweet.
Anjali.
Villain. <laughs>
Bhairavi,
Chirpy, fun.
जानकीताई.
मी त्यांच्याबरोबर अजून काम नाही केलं, सो I can't say.
आणि आपल्या सर्वांचा लाडका ओमी, जो देवांशचा भाऊ आहे.
I think तिथे फन आणि असं जाईल maybe.
Thank you, thank you so much आणि तुला मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.